नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel. आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाच्या वेगवेगळे टॉपिक्स पाहिलेले आहेत. आपण काल चालू केलेलं टॉपिक आहे अध्यापन पद्धती. अध्यापन पद्धतीचा नेक्स्ट टॉपिक म्हणजेच नेक्स्ट अध्यापन पद्धती या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी बघा मित्रांनो, आपल्याला टी ई टीची एक्झाम तेवीस नोव्हेंबरमध्ये आहे हे माहिती आहे. त्याचसोबत नोटिफिकेशन आलेलं आहे सी टी ई टीचं, मी यूट्यूब चॅनलवर टाकलेलं होतं ते, त्याची एक्झाम होणार आहे एट फेब्रुवारीला. बालमानसशास्त्राचे जे टॉपिक्स आहेत जे आपण घेतलेले आहेत ते सी टी ई टीच्या दृष्टिकोनातून पण खूप महत्त्वाचे आहेत. मोस्टली अध्यापन पद्धती हा टॉपिक सी टी ई टीमध्ये बरेच क्वेश्चन्स यावरती विचारलेले जातात. आपण त्या दृष्टिकोनातून अभ्यास करणे खूप महत्त्वाचे ठरते. आता आपल्याला टी ई टी आणि सी टी ई टी ह्या दोन्हीही क्रॅक करायच्या आहेत एक्झाम, ह्या हे ध्येय समोर ठेवा आणि अभ्यासाला लागा. आपण बालमानसशास्त्राचा कंटेंट तर टाकतच आहे, मी एम सी क्यूज पण टाकणार आहे, त्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे. लाईक करा मित्रांनो व्हिडिओला.
नमस्कार मित्रांनो, आपण अध्यापनाच्या विविध पद्धती ह्या चालू केल्या होत्या. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या काही पद्धती, आता पुढच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चर्चा पद्धती. पुढच्या काही पद्धती आहेत याच्यावरती प्रश्न हे उपयोजनात्मक विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला हे हा कंटेंट समजणे खूप महत्त्वाचं आहे. चला सुरू करूया चर्चा पद्धती. चर्चा पद्धतीमध्ये बघा, विद्यार्थ्यांशी चर्चा, विद्यार्थी आणि शिक्षक हे दोघे एकमेकाशी चर्चा करतात, आपल्या ज्ञानाचं आदान प्रदान करतात, आपल्या दृष्टिकोनाचं आदान प्रदान करतात. मग विद्यार्थ्यांची विवेक बुद्धीचा विकास होतो त्यामध्ये आणि समूहात योग्य प्रकारे आंतरक्रिया करण्याची सवय लागते मुलांना. जर आपण ग्रुप ग्रुप वाईज त्यांना चर्चा करायला दिला, ए ग्रुप बी ग्रुप तयार केला आणि त्यांना डिबेट करायला सांगितलं, चर्चा पद्धती म्हणजे डिबेट, हे जर करायला सांगितलं एखादा मुद्दा देऊन तर मुलं गटचर्चा करतात, त्यालाच म्हणायचं गटचर्चा. ओके, तर आता चर्चा पद्धतीचे प्रकार वेगळे वेगळे आहेत बघा. गटचर्चा, गटचर्चा म्हणजे काय, पाच ते दहा विद्यार्थ्यांचा गट तयार करायचा आणि संबंधित सांगोपांग विचार करून त्यांचे सादरीकरण प्रतिनिधीमार्फत गटचर्चेमध्ये करत असतो, म्हणजे गटचर्चा, वेगवेगळे गट तयार करून. वादविवाद प्रदा वादविवाद म्हणजे डिबेट, म्हणजे एखादा सकारात्मक दोन ग्रुप तयार करायचे, त्यामध्ये एक एक ग्रुप बोलणार सकारात्मक बाजूवर, दुसरा ग्रुप बोलणार नकारात्मक बाजूवर, या दोघांची चर्चा केली जाते. परिसंवाद म्हणजे काय? एखाद्या विषयाचे अनेक मुद्द्यांचे विभाजन करून त्यांची अभ्यासाची अभ्यासपूर्ण तयारी करून विद्यार्थ्यांना आपली मते परिसंवादात मांडावी लागतात. म्हणजे जे यू पी एस सी वगैरेचा विद्यार्थी विद्यार्थी अभ्यास करतात ते बघा या पद्धतीचा जास्त वापर करतात, परिसंवाद. मग जेव्हा आपण एका शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांसमोर जातो तर तेव्हा आपल्याला विद्यार्थ्यांना पर संवाद साधता यावा, एकमेकाशी अभ्यासपूर्ण संवाद साधता यावा, यासाठी आपल्याला या पद्धतीचा उपयोग होतो. पथक चर्चा बघा, सात ते आठ विद्यार्थ्यांचे पथक, एक अध्यक्ष ठर आठ विद्यार्थ्यांचे एक पथक ठरवलं जातं आणि त्याचा एक अध्यक्ष ठरविला जातो. ओके, अशा प्रकारचं ते सादरीकरण करतात. आता यांची कार्यवाही पण बघा, चर्चेचा उद्देश ठरवणे, विषयाची निवड करणे, विद्यार्थी कार्याचे वाटप करणे, प्रत्यक्ष चर्चा घडविणे, चर्चेचे मूल्यांकन करणे. ओके, नेक्स्ट बघा, चर्चा पद्धतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात. नंतरचा बघा पर्यवेक्षित अभ्यास. चर्चा पद्धती विचार प्रवर्तक असल्याचे तिची उपयुक्तता माध्यमिक स्तरावर आहे. चर्चा पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना आपले मत, विचार, दृष्टिकोन मांडण्यासाठी संधी मिळते. हे माध्यमिक स्तरावरती आहे चर्चा पद्धतीचा उपयोग, जे eight, nine, tenth, eleven, twelfth या मुलांसाठी, म्हणजे त्यांना त्यांचे दृष्टिकोन, मते मांडण्याची संधी मिळते. ओके, नेक्स्ट आहे पर्यवेक्षक अभ्यास. पर्यवेक्षित अभ्यास म्हणजे काय की पर्यवेक्षित अभ्यास म्हणजे शाळेच्या व्यति शाळेव्यति शाळेच्या वेळेव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना वैयक्तिक विकासासाठी शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली केलेले स्वयं अध्ययन होय. पर्यवेक्षित अभ्यासामुळे विद्यार्थ्यांना संदर्भ पुस्तके वाचणे, विषयाची समज चांगली करणे, अभ्यासविषयक चांगल्या सवयी विकसित करणे शक्य होते. ओके, नेक्स्ट पद्धती बघा मित्रांनो, सेव्हन्थ नंबरची पद्धती आहे प्रवास पद्धती. या पद्धतीमध्ये बघा भूगोल अध्यापनाची ही विशेष पद्धती आहे. प्रवास पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना एखाद्या विशिष्ट ठिकाणी प्रवासाला गेलो आहो आहे अशी कल्पना करायला सांगून ते हवामान, लोकजीवन, वनस्पती, प्राणी यांची माहिती दिली जाते. शक्य असेल तिथे शैक्षणिक साहित्याचा वापर केला जातो. या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यास अमूर्त विचार अधिक प्रमाणात करावा लागतो. म्हणजे काय की विद्यार्थ्यांना असं कन्सिडर करायला लावायचं की ते प्रवासाला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणचं लोकजीवन, हवामान कसं असते, लोकजीवन कसं असते हे शिक्षक व्याख्यान पद्धतीनुसार सांगणार त्यांना. म्हणजे त्यांना डोळ्यासमोर तर ह्या गोष्टी अमूर्त प्रमाणे राहणार, म्हणजे नजरेला दिसणार नाही, ते फक्त इमॅजिन करणार त्या गोष्टी. मग याचा उपयोग काय होतो, कुठे करावा लागतो, तर प्राथमिक स्तरापासून वरिष्ठ स्तरापर्यंत भूगोलातील कोकण किनारपट्टी, सह्याद्रीच्या पर्वतरांगा असे विशिष्ट भूप्रदेश शिकण्यासाठी ही पद्धती उपयुक्त ठरते. तर नेक्स्ट पद्धती आहे बघा, एट नंबरची पद्धती आहे सहल. सहलमध्ये बघा, सहल पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना एखाद्या स्थळास प्रत्यक्ष भेट देऊन माहिती दिली जाते. सहल पद्धती इतिहास, भूगोल, विज्ञान अशा विषयांसाठी उपयुक्त ठरते. सहल काढताना विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाशी निगडीत महत्त्वपूर्ण अशा ठिकाणी काढली पाहिजे. सहलीमुळे विद्यार्थ्यातील स्वय सहकार्याची सहकार्यवृत्तीची, निरीक्षण क्षमतेची विकास होतो. मनोरंजनातून ज्ञानप्राप्ती घडून येते. सहल काढल्यानंतर एका ठिकाणी गेला तिथचा भूगोल, आपल्याला इतिहास, त्या ठिकाणच्या मागचं विज्ञान काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास एकत्रित होतो सहल पद्धतीमध्ये. तर याची कार्यवाही काय, सहलीचं आधी नियोजन करायचं, प्रत्यक्ष सहल काढायची, नंतर त्याचे विविध बाबीचं निरीक्षण करायचं, वर्गचर्चा करायची, मग अहवाल लेखन करायचा. ओके, नेक्स्ट पद्धती बघा मित्रांनो, स्वयंशोधन पद्धती. स्वयंशोधन पद्धती मध्ये बघा, हेनरी आर्मस्ट्रॉंग यांनी स्वयंशोधन पद्धती मांडली. कोण मांडली स्वयंशोधन पद्धती? हेनरी आर्मस्ट्रॉंग यांनी मांडली. विज्ञान अध्यापनाची विशेष पद्धती आहे. स्वयंशोधन म्हणजे विज्ञान अध्यापनाची पद्धती. स्वयंशोधन विद्या सेल्फ लर्निंग, स्वयंशोधन म्हणजे सेल्फ लर्निंग. स्वयंशोधन पद्धतीमध्ये विद्यार्थी प्रयोगाद्वारे अनु स्वानुभवातून ज्ञानप्राप्ती करत असतात. स्वयंशोधन पद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक व चिकित्सात्मक वृत्तीची वृत्तीचा विकास होतो. स्वयंशोधन पद्धतीची कार्यवाही पुढील प्रमाणे. स्वयंशोधन पद्धती काय, आधी समस्या मांडावी लागते, नंतर माहिती मिळवावी लागते, नंतर प्रयोग करावा लागतो, नंतर समस्या सोडवावी लागते आणि नंतर काय निष्कर्ष मांडणी होते. ही आहे स्वयंशोधन पद्धती. स्वयंशोधन पद्धतीचाही क्रमही विचारू शकतात, हे क्रमही लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. नंतर बघा समस्या निराकरण पद्धती. समस्या निराकरण पद्धती ही टेन्थ नंबरची पद्धती आहे.
बघा, सध्याच्या युगामध्ये विद्यार्थ्यांसमोर विविध समस्यांचे समस्या निर्माण होत आहेत, तेव्हा विद्यार्थ्यांना समस्या सोडविण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धती देण्यासाठी समस्या निराकरण पद्धती उपयुक्त ठरते. जॉन डुई यांनी समस्या निराकरण पद्धतीची मांडणी केली आहे. जॉन डुई यांनी कोणती मांडणी केलेली आहे? समस्या निराकरणाची पद्धती मांडली आहे. तिला वैज्ञानिक पद्धती असेही म्हटले जाते. ओके, समस्येची जाणीव असणे पहिलं येतं. दुसऱ्या समस्येची पारिभाषिक मांडणी शब्दात मांडली, समस्येसंबंधी विविध पर परिकल्पनांची मांडणी आणि ला थर्ड स्टे सेकंड थर्ड झाली. आता फोर्थ बघा, समस्या सोडविण्यासाठी योग्य परिकल्पनेची निवड आणि फिफ्थ आहे समस्या निराकरण. ओके, ही आहेत वेगवेगळी त्याचे टप्पे. आता नेक्स्ट पद्धती बघा, दिग्दर्शन पद्धती. इलेव्हन्थ नंबरची दिग्दर्शन पद्धती. याच्यामध्ये काय होतं की विद्यार्थ्यांना प्रयोगातून दाखवल्या जातं, कोणतीही गोष्ट ही प्रयोगातून विद्यार्थ्यांना दाखवली जाते किंवा मग विद्यार्थींना विद्यार्थी दिग्दर्शन दिग्दर्शन पद्धतीमध्ये विद्यार्थी प्रयोग करण्याची फारशी संधी मिळत नाही, त्यांना वेगळी संधी मिळत नाही प्रयोग करण्याची, कारण जे परफेक्ट आहेत तेच ती गोष्ट करू शकतात. वर्गा विद्यार्थ्यांचा विद्यार्थी संख्या अधिक असल्यास विषय विज्ञान विषय शिकविण्यासाठी पद्धती उपयुक्त ठरते. दिग्दर्शन पद्धतीमुळे विद्यार्थ्यांच्या निरीक्षण क्षमतेत विकास होतो. नंतरची पद्धती बघा, ट्वेल्थ नंतरची प्रयोगशाळा पद्धती. तर ही कोण कृतीतून शिक्षण कोणा डुईंग बाय लर्निंग दिलेलं आहे, जॉन डुई यांनी दिलेलं आहे. आ नंतर विज्ञान यांनी या प्रयोगशाळेचा प्रयोगशाळेवर आधारित आहे. नंतर बघा, विज्ञान अध्यापनाची ही विशिष्ट पद्धती आहे. प्रयोगशाळा पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना स्वयं प्रयोगशाळेत जाऊन प्रयोग करणे आवश्यक असते. यामुळे विद्यार्थ्याला जिज्ञासुवृत्ती, संशोधक वृत्ती, निरीक्षण क्षमता याचा विकास होतो. नंतरची पद्धती आहे बघा पृथक्करण पद्धती. पृथक्करण पद्धतीमध्ये आशयाची व्याप्ती अधिक असल्यास लहान लहान, हे बघा, अध्याय आशय जर कंटेंट जर खूप मोठा असेल, लेसन जर एखादा एवढा मोठा असेल तर टीचर तो लेसन दोन तीन दिवस मे बी चार दिवस पण लावू शकतो. म्हणजे थोडे थोडे पृथक करून शिकवलं त्यांनी. तर मानवाचं शरीर सुद्धा कसं असतं, मेंदू, हृदय, डोळे, अभ्यास, त्वचा याचे विभाजन करून अवयवांची सविस्तर माहिती दे द्यावी लागते. जे नंतरची पद्धती बघा, संयोजन पद्धती. संयोजन पद्धतीमध्ये बघा, या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना समग्र निरीक्षण क्षमतेला चालना दिली जाते. संयोजन पद्धतीमध्ये कमी वेळात विद्यार्थ्यांसमोर तर्कसंगत पद्धतीमध्ये प्रमा पद्धतीने अधिक प्रमाणात अवश्य मांडणी केली जात असते. मांडणीमध्ये एकत्रित मांडणीमध्ये मांडणीमध्ये एकत्रीकरण करून मांडणीमध्ये एकत्रीकरण करून तत्वज्ञानाचा त्यावर भर दिला जातो. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांना फुलांची रचना सांगताना त्याचे पाकळी, देठ, पान वेगळे करून त्यांना त्या गोष्टीची माहिती देणे. बुद्धिमंथन पद्धती हे बघा, अलेक्स ऑसबर्न यांनी ही बुद्धिमंथन पद्धतीची मांडणी केली. अलेक्स ऑसबर्न ही पद्धत बुद्धिमंथन पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना एखादी समस्या सोडवून विद्यार्थ्यांना एखादी समस्या काय होते की त्यांना सोडवायला दिली जाते. एखादी समस्या विद्यार्थ्यांसमोर मांड सोडवायला दिली जाते. मग यासमोर विद्यार्थ्यांना एखादी समस्या सोडवून उपयोजन उपयोजना करता येईल का, याची काय उपयोजना करता येईल हे विचारलं जातं, चर्चा केली जाते. मग या चर्चेतून समस्या सोडवण्याचे नवीन व्यवहार मार्ग विद्यार्थ्यांना सापडतो. विद्यार्थी शिक्षक विद्यार्थ्यांना बुद्धिमंथन पद्धतीत अधिकाधिक स्वातंत्र्य देतात. आपले विचार, कल्पना, मते मांडण्याची संधी भेटते मुलांना. कोणत्याही स्वरूपात मागे करणे, टीका करणे हे टाळतात. यामुळे विद्यार्थ्यांना सर्जनशीलतेचा विकास होतो. चला तर ही पद्धती होती पंधरावी पद्धती. नेक्स्ट पद्धती आपण घेणार आहोत मित्रांनो. हे उद्गामी, अवगामी अवगामी ह्या डॉल्टन पद्धती ह्या खूप महत्त्वाच्या पद्धती आहेत. हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. चला, thank you.